प्रेम, दोस्ती, दुश्मनी, राजकीय हेवे दावे यांच्या पार्श्वभूमीवर फुलणारी अभिजित भोसले आणि तारा यादव यांच्या प्रेमाची भन्नाट कथा पुणे वाया बिहार या चित्रपटात पाहायला मिळणार आहे.
साला हमरी बहन को भगा के ले गया. तू मला कायदा शिकवतोस?
मी या सिनेमासाठी सगळ्यात वेगळं केलेलं आहे की अ, प्रत्येक सिनेमात आपण आधी प्रिपेअर्ड होऊन जातो की आपल्याला हे करायचंय, ते करायचंय, आणि ह्या सिनेमात मी अ, जे काही प्रिपरेशन केलं होतं ते पहिल्याच दिवशी त्यांनी पुसून टाकलं दिग्दर्शकांनी. <laughs> तू जे काही मनात ठेवून आलायस, तुला जे काही वाटतंय ते कॅरेक्टर, ते सगळं विसरून जा, आता मी काय सांगतोय हे आपण आत्ता इथे करायचं आहे. हे मी वेगळं केलं आहे असं मला वाटतं की काही नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी नंतर मी डोकी डोकं एकदम रिकामं करून पाटी कोरी करून जायचो अ, सेटवरती. हा माझ्यासाठी खरंच एक वेगळा अनुभव होता आणि तो खूप छान होता. अ, अ, मी अभिजित भोसले अ, ह्या एका पुण्याच्या अ, मुलाची, पुण्यात अ, स्थायिक असलेल्या मुलाची, जो औरंगाबादमध्ये इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकतो आहे, अ, त्याची भूमिका करतो आहे, जो तारा यादव अ, चा अत्यंत जवळचा, खूप घट्ट आणि बेस्ट फ्रेंड आहे. आणि अ, त्यांची एक छान चांडाळ चौकडी आहे अ, की ते खूप घट्ट मित्र आहेत आणि अ, ते तिचं लग्न लावायला निघालेले आहेत, म्हणजे तिच्या प्रियकराशी. हा सुद्धा त्याच्यात सामील होतो की तिचं लग्न लावायचंय. आणि हा प्रवास चालू होतो खरं तर त्यांच्या कॉलेजपासनं आणि अ, बिहारमध्ये जाऊन कसं हा अभिजित भोसले तारा यादवचं मन जिंकून घेतो, तिला जिंकून येतो बिहारमध्ये जाऊन, अशी ही पुणे वाया बिहार ही गोष्ट आहे. खूप त्याच्यात चढ उतार आहेत, खूप इमोशन्स आहेत, खूप अ, स काय म्हणतात खडतर प्रवास आहे, रोमांस आहे, अ, छान छान गाणी आहेत, अ, भाऊ कदम आणि अ, यांची छान छान सरप्राईज पॅकेज, अशी छान छान कॉमेडी, अशी वेगळी मजा आहे.
सरप्राईज पॅकेज.
अ, भरत जाधव एका वेगळ्या भूमिकेत, अ, एका वेगळ्या रोलमध्ये अ, प्रेक्षकांसमोर येणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही गोष्ट प्रत्येकाला, प्रत्येक पुण्यातल्या तरुणाला म्हणा, जे मैत्रीसाठी वाटेल ते करायला तयार असतात, जे प्रेमासाठी वाटेल ते करायला तयार असतात, त्यांना ती आपली गोष्ट वाटेल आणि कधीतरी त्यांनाही वाटेल की यार आपणही अभिजित भोसलेसारखं व्हावं, किंवा जी एखादी अ, परप्रांतीय मुलगी असेल ज्याचं एका मराठी मुलावर प्रेम असेल, अ, जडलं असेल, तर तिलाही कॉन्फिडन्स नक्कीच मिळेल. आणि माझ्या मते बेसिकली इथे कुठेही अ, अ, कुठल्याही म, राज्यावरती, कुठल्याही भाषेवरती कुठल्याही प्रकारची कमेंट नाही आहे. हा सिनेमा फक्त प्रेमासाठी बनलेला आहे, प्रेमावर बोलतो आणि प्रेमासाठी झगडणाऱ्या अ, माणसांसाठी बोलतो. अ, त्या अनुषंगाने अ, पुणं तर अ, अ, पुण्याच्या व्यक्तींचे वेगवेगळे कंगोरे तर आलेलेच आहेत, त्याचबरोबर बिहारच्याही माणसांचे वेगवेगळे कंगोरे आलेले आहेत. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप छान माल मसाला एंटरटेनमेंट असं सगळ्यांनी परिपूर्ण असा भरलेला तीन तास मनोरंजन होईल असा हा सिनेमा झालेला आहे.
ह्या चित्रपटातील म्हणजे गाणी तर छानच असतील नक्कीच, त्यातल्या त्यातल्या त्यात म्हणजे त्या गाण्यांमध्ये तुला आवडलेलं गाणं कोणतं आहे? मी ऐकाय मला ऐकायचं ॲक्च्युली तुझ्याकडे.
सीडी आणली आहे का रे? <laughs> ए सीडी लावा पटकन, तिला अ, ऐकवा. हे बघा कसं आहे, अ, सगळ्यात आधी पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो. अ, कुठलं गाणं माझं सगळ्यात आवडीचं आहे, हेच या अ, सिनेमाच्या संगीतकारांनी कमाल केली आहे. ते म्हणजे आम्हाला निवडताच येत नाही नक्की कुठलं गाणं आमच्या आवडीचं आहे. तीन गाणी आहेत या सिनेमात. एक छान <clears throat> item song आहे जे जिकडे बिहार अ, आपल्या समोर उभा राहतो. अ, एक छान अ, कोळी गीत आणि असं पिकनिक सॉन्ग सारखं एक गाणं आहे जे धमाल मस्ती आम्हाला नाचायला लावतं. अ, त्यामुळे पहिल्यांदा आम्ही जेव्हा ते गाणं ऐकलं तेव्हा आम्हाला काही दिवस ते गाणं आवडत होतं. नंतर आम्ही जेव्हा आयटम सॉन्ग ऐकलं तेव्हा आम्हाला ते आवडायला लागलं. <laughs> नंतर एक प्रेमगीत, अ, जो सिनेमाचा मेन गाभा आहे त्यावर आधारित एक प्रेमगीत आहे, तेही आम्हाला तितकंच आवडायला लागलं. त्यामुळे ते कठीण आहे आणि मी तिन्ही गाणी एकत्र नाही म्हणू शकत. आणि मी जर गाणं म्हटलं तर कदाचित प्रेक्षकांना वाटेल की नाही हे अ, आपण न ऐकलेलंच बरं. त्यामुळे मला प्रेक्षकांची दिशाभूल करायची नाहीये. सो पण मी कॉन्फिडंटली नक्कीच सांगू शकतो की तुम्हाला ही तिन्ही गाणी तेवढीच आवडतील. अ, ह्याचं क्रेडिट आमच्या संगीतकाराचं आहे, आमिर हडकर. अ, त्याचबरोबर अ, गाणं आमची गाणी लिहिलेलीच सुद्धा आमच्या दिग्दर्शकांनी, अ, त्यामुळे त्यांचंही तितकंच कौ- कौतुक आहे. गायक अवधूत गुप्तेनी, अ, नेहा राजपालनी, आयटम सॉन्ग आपलं कोणी गायलं?
सोनू कक्कर.
सोनू कक्कर आणि अ, चँग म्हणून एक, हा राजा कक्कर आणि सोनू हसन, नाही राजा हसन आणि सोनू कक्कर यांनी आयटम सॉन्ग गायलेलं आहे.
राजा हसन. राजा हसन आणि सोनू कक्कर त्यांनी हिंदी.
आणि आपला अ, प्रेमगीत चँग चँग म्हणून बघा आमच्याकडे सगळ्याच प्रकारची माणसं आहेत, वेगवेगळ्या अ, भाषेतील, वेगवेगळ्या आडनावाची, अशी अशा सगळ्यांनी तरी मराठी बोलणारी.
पण तरी मराठी बोलणारी.
सो असा मस्त असा सिनेमा झालेला आहे, मस्त संगीत आहे. सो नक्की सगळं आहे ह्याच्यात, सब है.
प्रेम म्हणजे प्रेम असतं अडीच अक्षरांचं नाव, प्रेम असतो श्वास ज्यांचा त्या वेड्यांचा गाव. प्रेम म्हणजे प्रेम असतं अडीच अक्षरांचं नाव.
प्रेम म्हणजे प्रेम असतं अडीच अक्षराचं नाव.
प्रेम असतो श्वास ज्यांचा त्या वेडांचा गाव. प्रेम म्हणजे प्रेम असतं अडीच अक्षरांचा नाव. प्रेम असतो श्वास ज्यांचा त्या वेडांचा गाव. वेडांचा गाव, वेडांचा गाव.
वाव,
बिहारी कास्ट कडून तू काही शिकलायस का?
शिकला कमी आहे, शिकवलं जास्त त्यांनी त्यांना, त्यामुळे.
माईक माझ्याकडे, तुझं काही ऐकू जात नाहीये. <laughs> अं, अं, अगदी प्रामाणिकपणे सांगतो की अं, अं, मध्यंतरीच्या काळात ज्या काही गोष्टी घडल्या होत्या आपल्या महाराष्ट्रात किंवा त्यामुळे कुठे ना तरी not only बिहाऱ्यांबद्दलच पण एक परप्रांतीयांबद्दल आपल्या मनात काही प्रमाणात, आपण कलावंत असतो, कलाकार असतो, ते ह्या सगळ्या गोष्टी मानत नाहीत, आपण वेगळा विचार करतो, हे सगळं असलं तरी मनात कुठेतरी कधीतरी काही पर्सेंटनी आपल्या मनात आकस येऊ शकतो. तसा अ, माझ्याही मनात काही पर्सेंटेजनी आला होता. पण जेव्हा अशी मंडळी आपल्याला भेटतात, त्यांच्याबरोबर आपण एकत्र काळ घालवतो, तेव्हा आपलं मतपरिवर्तन होतं की अ, खरंच भाषा, अ, तुम्ही कुठे राहता, अ, तुम्ही काय कल्चरमध्ये वाढता, हे अ, एका लिमिट नंतर मॅटर करत नाही. आणि माझ्या मते तो माणूस कसा आहे, अ, मग त्याची भाषा कुठलीही असो, तो कुठल्याही राज्याचा असो, तो कुठल्याही देशाचा असो, अ, खरंच त्यांनी काही फरक पडत नाही. तर मला असं वाटतं की ह्या लोकांना भेटल्यानंतर, हिंदी भाषिक अ, मंडळींना भेटल्यानंतर मला तो एक चांगला अनुभव मिळाला की खूप गोड मुलं होती. आमचा सुनील तिवारी असो, जो ओरिसामध्ये खूप अ, छान छान सिनेमे करतो, त्याला खूप अ, इच्छा होती मराठी शिकण्याची, त्याला मनापासून मराठी कल्चरबद्दल आस्था होती आणि तो जाणून घेत होता आमच्याकडनं की कशा पद्धतीचे इकडे सिनेमे होतात, काय पद्धतीने इथे काम केलं जातं. अं, त्यामुळे आम्हालाही उत्सुकता वाटली की अरे अं, आपण का नाही त्यांना मराठी अ, शिकवायचं.
मग तू शिकवलंस त्यांना मराठी.
आणि आणि मग त्यांना मला असं जाणवलं की त्यांना प्रत्येकच बाबतीत गोडी निर्माण होते. अ,
उमेश, अरे या इतका इनोसंटली बोलतोयस आणि इतकं दुष्टासारखं बोलतोयस, लोकांची दिशाभूल आहे ही.
अरे पण अरे पण मी खरं तेच सांगतोय, खरंच सांगतोय की अ, त्यामुळे अ, हे पण मी सांगू शकतो की त्यांना मराठी जेव्हा शिकायचं होतं तेव्हा ते माझ्याकडे आले की त्यांनी मला असं अ, त्यातल्या आमच्या नटाने, आणि खूप मनापासून खूप चांगला होता तो, तो म्हणाला की मला मृण्मयीला काहीतरी अ, छान सांगायचं आहे, मला काहीतरी बोलायचं आहे तिच्याशी, तर मराठीत कसं बोलता येईल. म्हणून मग मी अ, त्याला सांगितलं की ओके आपण उखाणा घेऊया. म्हणून मग मी त्याला सांगितलं की अ, म्हणा की भाजीत भाजी मेथीची, मृण्मयी माझ्या प्रीतीची. आणि त्यानंतर त्यांनी खूप अ, मेहनत घेतली ह्या चार वाक्यांवरती आणि तो घोकंपट्टी करत होता, घोकंपट्टी करत होता आणि त्यांनी ते पाठ केलं आणि शेवटी त्यांनी माईकवर सगळ्या सेट समोर ते बोलून दाखवलं. अ, मृण्मयी आहेच तशी.
तिला खरंच म्हणजे I wish सगळ्यांच्या मनातलं सुनील तिवारीनी तिकडे बोलून दाखवलं. त्याच्या मनात खूप होतच, तो शेवटपर्यंत. बाकी पुणे वाया बिहारपेक्षा हे चार ओळी तो जास्त म्हणत होता सतत शेवटपर्यंत. आणि खूप मजा आली एकंदर सगळ्यांबरोबर काम करून.
चित्रपटाचे लेखन सचिन मोटे आणि सचिन गोस्वामी यांनी केले असून गीते सचिन गोस्वामी यांनी लिहिली आहेत. संगीतकार अमीर हडकर यांनी गीते संगीतबद्ध केली आहेत.
Hello, mic testing, all colleague colleague, please attention. I have tension. नकरा तुझा पॉंग, चाल तुझी पॉंग, तुझी माझी जोडी डिंग डांग डांग.
खारी कोरी चांद चकोरी, जीवाला लावलायस गो घोर घोर घोर. उफ तेरी अदा झालो फिदा, होठों से लव you के गोड बोल बोल.
जा जा जा.
तारा बोल कुछ तो बोल, प्यारी दिल का दरवाजा तो खोल खोल खोल.
अरे छोड़ मला सोड, मुझे जाना है सैया की ओर.
ए तारा बोल कुछ तो बोल, प्यारी दिल का दरवाजा तो खोल खोल खोल.
अरे छोड़ मला सोड, मुझे जाना है सैया की ओर.
प्रेम करायचं ना तर कुसुमाग्रजांची एक कविता आहे खूप छान की प्रेम भिल्लासारखं कर, बाणावर खोचलेलं असलं पाहिजे. ते ते असं असलं पाहिजे की मातीत रुजलं तरी मेघापर्यंत पोहोचलेलं असलं पाहिजे. इतका उदात्त हेतू तुमचा प्रेमात असला पाहिजे. तिथे सगळं सर्वस्व अर्पण करण्याची, म्हणजे वाटेल ते करण्याची तयारी प्रेमात असली पाहिजे. तर तू प्रेम कर आणि तू आयुष्यभर ते निभाव, अशी कमिटमेंट ठेवणारा पुण्याचा आमचा अभिजित भोसले, त्याच्या मैत्रिणीसाठी जिच्यावर तो जीवापाड प्रेम करतो तिच्यासाठी वाटेल ते करायला तयार होतो. अगदी प्रसंगी घरच्यांचा रोष ओढवून बिहारमधल्या एका मोठ्या सत्ताधीशाला टक्कर देतो आणि अत्यंत प्रेमानं, कुठेही त्याचा आग्रह नाहीये की मी तुझ्यासाठी अमुक केलं तमुक केलं, तू आता माझ्यावर प्रेम कर, नाही, तो निरपेक्षपणे करत जातो आणि शेवटी ताराला कुठेतरी रिअलाइज होतं की खरं प्रेम कुठे आहे, कोण आहे आपला खरा साथीदार. असा वळणावळणाचा प्रवास करणारा पुणे व्हाया बिहार हा एक सुंदर प्रेमपट आहे.
प्रेमाची नवीन भाषा मांडणारा, नियम अटी चौकटींना न जुमानता राज्याच्या सीमा ओलांडून प्रेमाचे खऱ्या अर्थाने सीमोल्लंघन करणारी उत्कट प्रेम कहाणी पुणे वाया बिहार एकतीस जानेवारीला संपूर्ण राज्यात प्रदर्शित होत आहे.